आणि एकदा जर अंतरवालीच्या बाहेर पाय टाकला, दार बंद, चर्चा फिरच्या बंद. तिकडचं सुद्धा आरक्षणाचं नुकसान नाही होऊ द्यायचं. मराठा इकडचे काम उरकून तिकडं लढायला निघणार. आणि तुमचेच लेकरं फाशी घ्यायला लागलेत, आत्महत्या करायला लागले. तुमच्या लेकराला आरक्षण मिळायला पाहिजे, ते मोठे झाले पाहिजे, आम्ही सोबत आहे तुमच्या. कारण आम्हाला मराठा समाजाला काही हौस नाहीये मुंबईला येण्याची किंवा पायी चालण्याची किंवा आमरण उपोषण करण्याची किंवा आंदोलन करण्याची. पण आता तुम्ही नाही 20 जानेवारीपासून पायी मुंबईकडे कूच केली पाहिजे, आपण पायी चाललो पाहिजे, आपण खूप मोठ्या संख्येनं मुंबईला धडकलं पाहिजे शांततेत. म्हणजे आपल्या आता आकडा नाही सांगता यायचा, पण ते लोक आहेत त्यांची जेवणाची व्यवस्था ते सोबत घेणार आहेत आणि तेच करणार आहेत. म्हणजे कोणावर ताण पडणार नाही, ना जाता येताना गावावर पडणार आहे, ना तिथं थांबल्यावर पडणार आहे. किंवा एकदाच इतक्या समुदायाला जीव कसं घालायचं म्हणजे हे प्रचंड मोठं ताण आहे डोक्यावर. तर आपणच आपलं करणार आहेत. उदाहरणार्थ एखाद्या गावातून 50 पोरं आले, ते 50 जण त्यांचा त्यांचा ते स्वयंपाक करणार आणि ते जेवणार. असंच प्रत्येक गावातलं आपण आपलं नियोजन करणार आहे. म्हणजे कुठं थांबलं की ते 50 जण आपलं कोणी भाकरी बनवणार, कोणी भाजी बनवणार, कोणी असं करणार ते करणार, एकमेकाला 50 जण मदत करणार, खाल्ले की आराम केला किंवा चालायला सुरुवात केली. असं प्रत्येक गावातलं आपण आपलं नियोजन सगळेजण करणार. आणि ते तयारी आता फुल होत आली. बघूयात, आम्ही तर आता सज्ज आहेत आणि 20ला निघणार. आणि एकदा जर अंतरवालीच्या बाहेर पाय टाकला, दार बंद, चर्चा फिरच्या बंद. त्याच्या हात चर्चा नाही, चर्चा तर कराच मार्ग निघतो, पण आरक्षणच पाहिजे त्याच्यात, ते चर्चा फिरच्या नको. मग मला माहित होतं आपण जर म्हणलं तर लोक दनादना बसनी बसतील, कशाने बसतील, तिथं जातील, पण 2 दिवसात माघारी फिरायला लागेल, कारण ती काय जवळ नाहीये. आपल्याला जायचं 50 किलोमीटरहून माघारी यायचंय असा तो विषय नाहीये. तिथं जायचंय, जिंकून यायचंय. यांनी आपली दिलेल्या वेळेत फसवणूक केली सरकारनं, म्हणून मग काय करायला पाहिजे आपण? तर आम्हाला 2 अंग आहेत, आम्ही शेतकरी सुद्धा आहे. इकडं कापसाजवळ आले वेचायला, गहू आता पोटऱ्यामध्ये आहेत, ज्वारी पोटऱ्यामध्ये आहेत, यांना एक एक पाणी दिलं तर आमचे पुरे पीक आमच्या पदरात पडते. आता जर ह्या 10-20 दिवसात कापसं येसले तर आमच्या पदरात 70% पीक पडतंय. मग राहिलेले 20-30% सहज राहिलेले लोक करू शकते. म्हणजे आम्हाला किमान त्यांचा मुलगा म्हणतोय मी मराठा समाजाला, तर मला त्यांचा मागचा विचार सुद्धा करणं गरजेचं आहे. मग आता समाजाचा तोटा होत नाही, कापसालाही व्यसन होत आहे, गव्हाचे पाणी देणं होत आहे आणि ज्वारीचं पण देणं होत आहे, जे पीक असते त्याला देणं होत आहे. इकडचं नुकसान न होता तिकडचं सुद्धा आरक्षणाचं नुकसान नाही होऊ द्यायचं. मराठा इकडचे काम उरकून तिकडं लढायला निघणार, म्हणून आम्हाला वेळ पाहिजे. सरकारला 1 घंटा दिलेला नाही, देणार सुद्धा नाही.
तुम्ही मुंबईत गेल्यानंतर तिथं जी काही वाहतूक कोंडी होणार आहे किंवा सरकारची प्रशासनाची अभूतपूर्व कोंडी होणार आहे, त्यामुळे ज्या सर्वसामान्य नागरिकांना थोडाफार त्रास होईल, त्या मुंबईकर नागरिकांना तुम्ही काय सांगाल?
नाही, आम्ही त्यांचे आहेत. आम्ही आतापर्यंत गोरगरिबांनी इकडं कष्ट केले, तिथं त्यांना मोबदला का घेणार, परंतु भाजीपाला दिला, दूध दिले, सगळं आम्ही इकडून कष्ट करून तिथं पुरवलेले. ते लोकांचे नाही आहेत मुंबईतले. जर आमची ही भावना आहे तुमच्याविषयी, आम्ही सगळं तुम्हाला दिलंय इकडून, धान्य काय लागतंय ते दिलंय, म्हणजे कष्ट केले तिकडच्या ह्या गोरगरिबांना, कारण हे सुद्धा तुमचेच आहेत, तुमच्याच रक्तामासाचे राज्यातले लोक आहेत. यांनी इकडे कष्ट केले, तिकडचा आपला भाऊ नाही मरू दिला जरी मोबदला घेतला असला तरी, परंतु तेच लेकरं आज सुशिक्षित बेकार बनाले तुमचेच, ते तुमच्याकडे यायलेत. उलट त्यांच्या मुंबईतल्या प्रत्येक जाती धर्माच्या बांधवांनी स्वागत केलं पाहिजे की या तुम्ही, तुमच्या न्यायासाठी आम्ही सुद्धा सोबत आहे. होऊ द्या थोडे हाल होतील आमचे झाले तरी, तुम्ही या, तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे. तुम्ही सगळं देश जगवताय, रात्रंदिवस शेतकरी म्हणून कष्ट करताय, अन्नधान्य देशाला पुरवताय, आणि तुमचेच लेकरं फाशी घ्यायला लागलेत, आत्महत्या करायला लागलेत. तुमच्या लेकराला आरक्षण मिळालं पाहिजे, ते मोठे झाले पाहिजे, आम्ही सोबत आहे तुमचे. थोडेफार आम्ही वेदना सहन करू, थोडाफार त्रास सहन करू शहरात, तुम्ही या, आम्ही तयार आहे तुमच्या, तुम्ही आम्हाला गलास भरून पाणी द्यायला पाहिजे, या तुम्ही. ही भूमिका आहे आम्हाला, ही आशा आहे तुमच्याकडून. आणि 100% मुंबईतला प्रत्येक जाती धर्मातला माणूस येणाऱ्या प्रत्येकांची सेवा करत, आमच्या घराणं नाही करणार, कारण आमच्या भावना ते समजून घेईल, ते आमच्या वेदना समजून घेतील, ते भावना शून्य नाही होणार. ते स्वतःच्या लेकराला जसं बघतायत तसे आमच्याही शेतकऱ्याच्या लेकराला ते बघतील आणि त्यांच्या लेकराप्रमाणे येणाऱ्या महाराष्ट्रातून लेकराला गल्लासभर पाणी देतील, यापेक्षा आम्हाला 100% सगळ्या जाती धर्माचे देतील. ते भावना विसरून चालणार नाही. त्यांच्या लेकराला वेगळा न्याय देणार आणि आमच्या लेकराला तिथं आल्यामुळे वेगळा न्याय देणार, असं होणार नाही, हे मी तुम्हाला खात्रीनं सांगतो. ते मिळून मिसळून आमच्या मदतीला राहतील.